आणि आमची पोझिशन, फायनान्शियल पोझिशन खूप स्ट्रॉंग होती. त्यामुळं आम्हाला नेटवर्थ मी तुम्हाला 5,000 कोटी सांगतो आज.
राज्य सहकारी बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच एक वेगळी गोष्ट घडली आहे. यामुळे राज्य सहकारी बँकेवर कौतुकाचा वर्षाव होतोय. RBIनं अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं राज्य सहकारी बँकेला 500 कोटी रुपयांच्या 10 वर्षाच्या दीर्घ मुदतीच्या बॉन्डसाठी परवानगी दिली आहे. आणि ही फक्त परवानगीच नाही, तर एक प्रकारे गेल्या काही काळात राज्यातल्या अनेकांच्या टीकेची आणि तोट्याची धनी ठरलेल्या राज्य सहकारी बँकेच्या आर्थिक सशक्ततेची ही मोठी पावतीच म्हणावी लागेल. गेल्या काही वर्षात राज्य बँकेनं मोठ्या प्रमाणात आर्थिक प्रगती साधली आहे. 2022मध्ये 603 कोटी रुपयांचा नफा बँकेनं मिळवला आणि उत्तरोत्तर बँकेची प्रगती होत गेली. 2023मध्ये 609 कोटी तर 2024मध्ये राज्य सहकारी बँकेला तब्बल 615 कोटी रुपयांचा नफा झाला. इतकंच नाही तर राष्ट्रीय सरासरीच्या तुलनेत बँकेचा प्रत्येक निकष हा उत्तम ठरला आहे. बँकेवर गेल्या काही वर्षांपासून विद्याधर अनास्कर हे सहकार क्षेत्रातले तज्ज्ञ प्रशासक म्हणून काम करतायत आणि त्यांच्या नेतृत्वात बँकेनं मोठी प्रगती केली आहे. आणि आता सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाचा मुद्दा, RBIनं राज्य सहकारी बँकेला 500 कोटी रुपयांचे बॉन्ड काढायला परवानगी दिली आणि या ऐतिहासिक बॉन्डमध्ये गुंतवणूकदार म्हणून तुम्ही सुद्धा गुंतवणूक करू शकता. वैयक्तिक गुंतवणूक ही किमान 10,000 रुपयांपासून पुढे, तर संस्थात्मक गुंतवणूक 8,50,000च्या पुढे असू शकते. या गुंतवणुकीमुळे राज्य सहकारी बँकेचा स्वनिधी अधिक वाढेल आणि मजबूत होईल. यामुळे राज्य सहकारी बँकेचा स्वनिधी अधिक वाढेल आणि बँक मजबूत होईल. तसंच सहकार क्षेत्रातील आणि समाजाच्या सर्वसामान्य स्तरापर्यंत हे आर्थिक स्थैर्य पोचवण्यासाठी राज्य सहकारी बँकेतली तुमची गुंतवणूक महत्त्वाची आहे आणि यावर तुम्हाला उत्तम परतावा सुद्धा मिळणार आहे, हे देखील विशेष. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही केवळ बँक नाही, तर सहकाराच्या बळावर उभा राहिलेला एक विश्वास आहे. आणि आता या राज्य सहकारी बँकेच्या पुढच्या यशस्वी वाटचालीत सहभाग होण्याची, त्यातला एक वाटा होण्याची संधी गुंतवणुकीच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा उपलब्ध झाली आहे. तेव्हा या गुंतवणुकीच्या संधीचा विचार करा आणि आपल्या जवळच्या राज्य सहकारी बँकेच्या शाखेमध्ये संपर्क साधा किंवा आपल्या जवळच्या जिल्हा बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये संपर्क साधा.